भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात या स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्या, स्वतंत्र संग्राममधील अज्ञात नायक, क्रांतिकारक तसेच स्वातंत्र्य संग्रामातील घडलेल्या विविध घटनांचे स्मरण व्हावे, देशभक्तीची ज्वाज्वल्य भावना जनमानसात रुजावी यासाठी हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहरातील I T I भागातील सुमारे शंभर ते दीडशे तिरंगा ध्वजाचे वाटप करण्यात आले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारने सूचित केल्याप्रमाणे घर घर तिरंगा हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुकाभर तिरंगा ध्वजाचे वाटप केल्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी भाजपाचे उत्तर भारतीय मोर्चाचे ग्रामीण प्रभारी महेश मिश्रा, भाजपाचे उत्तर भारतीय मोर्चाचे ग्रामीण उपप्रभारी सुभाष श्रीवास्तव, भाजपाचे उत्तर भारतीय मोर्चाचे सिन्नर तालुका प्रभारी जितेंद्र सिंग, सिन्नर तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड तसेच महिला शहर अध्यक्ष सुमन जोशी, मदन बिन्नर यांच्या उपस्थितीत शहरातील I T I परिसरात सुमारे शंभर ते दीडशे घरी तिरंगा ध्वजाचे मोफत वाटप करून सर्वांनी घरावर तिरंगा ध्वज फडकवण्याबाबत जनजागृती करण्यात आली. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
अ, उद्याला म्हणजे पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन. त्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही संपूर्ण शहरात अ, ध्वज वितरण करत आहोत आणि त्यानिमित्ताने आज इकडे गव्हर्नमेंट I T आयच्या या साईडला आम्ही अ, संभाजीनगर, स्वामी समर्थनगर या एरियामध्ये अ, सगळ्यांना झेंडे वाटप केलेले आहेत आणि अगदी आनंदाने लोक ते स्वीकारत आहेत आणि आपल्या घरावर आम्ही नक्की लावू असं आम्हाला आश्वासनही देत आहेत. तर अ, माझं सगळ्यांनाच निवेदन आहे की प्रत्येकाने आपल्या देशाचे ज्यांना ज्यांना प्रेम आहे खरोखर त्यांनी सगळ्यांनी हा तिरंगा आपल्या घरावर नक्कीच अ, लावावा आणि देशाचा मान वाढवावा. नरेंद्रजी मोदीजींनी आपल्या देशाचा मान जसा पूर्ण जगात वाढवला आहे तसं आपण आपल्या सगळ्या देशाचा मान प्रत्येक घरावर झेंडा लावून अ, वाढवायचा आहे अशी मी विनंती सगळ्यांना करते. जय हिंद.
भारताला स्वातंत्र्य मिळून पं भारताच्या पंच्याहत्तरावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीने झेंडा वाटपाचा जो उपक्रम राबवला आहे तो अत्यंत चांगला आहे आणि तो आम्ही स्वीकारलेला आहे आणि प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी झेंडा वाटप केले आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि वर्धापन दिन पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
देशाला स्वातंत्र्य मिळून उद्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याहत्तर वर्षांचा हा सण आणि उत्सव सबंध देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सिन्नर तालुक्यामध्ये उत्तर भारतीय मोर्चा आघाडीचे आमचे प्रतिनिधी श्रीवास्तवजी, मिश्राजी, मौर्याजी आणि माझे मित्र जे के सिंग या सगळ्यांच्या माध्यमातून जवळपास शंभर एक ध्वज या सिन्नर शहरामध्ये वाटण्यात आले. त्यांनी सुद्धा उत्तर भारतीय मोर्चाच्या वतीने त्यांच्यावर जी जबाबदारी होती ती जबाबदारी यथोचितपणे पार पडली आहे. हा सण या शहरातल्या आणि तमाम सिन्नरवासियांनी अतिशय मोठ्यापणाने साजरा करावा. पारतंत्र्यातून बाहेर निघून स्वातंत्र्य निघाल्याचा, स्वातंत्र्य मिळाल्याचे पंच्याहत्तर वर्ष जे पूर्ण झाले आहेत त्याचा आनंद सबंध सिन्नरवासियांनी साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल पचहत्तर वर्ष हमारे आज़ादी का हो जाएगा और मोदी जी के नेतृत्व में, अमित शाह भाई के नेतृत्व में जो अमृत महोत्सव चल रहा है, इसी निमित्त आज हम लोग सिन्नर में आके माननीय जयंत आव्हाड जी जो यहाँ के प्रभारी हैं भारतीय जनता पार्टी के, इनके नेतृत्व में हमने यहाँ महिलाएं हमारी आप देख रहे हैं कि साम बगल में खड़ी हैं, सुमन ताई और भी हमारी महिलाएं खड़ी हैं। इन सारों लोगों ने हम लोग को साथ दिया। उत्तर भारतीय मोर्चा ने आज सिन्नर में ध्वज वाटप किया और एक संदेश जाएगा कि आप प्रजातंत्र से निकलेंगे, आज़ादी में आओ। और हम क्या करते हैं, छह वर्ष, साल भर, बारह साल बाद कुंभ के मेले में तो जरूर जाते हैं, लेकिन आज याद उनको करिए जिसके द्वारा हम आज़ादी पाए हैं। और ये आज़ादी का दिलाने के लिए हम आज यहाँ इकट्ठा हुए हैं और हम लोग सारे यहाँ सिन्नर में करीब करीब सौ के आसपास हम लोगों ने ध्वज वितरण किया और सिन्नर के लोगों ने जो हमारा साथ दिया इसके लिए इनको हम बहुत बहुत धन्यवाद देते हैं। और खास करके हमारे जो यहाँ के प्रभारी, हम लोग को जो मार्गदर्शक हैं, जिसको हम लोग बाबूजी बोलते हैं, जयंत बाबू को, इनको हम बहुत तहे दिल से धन्यवाद देते हैं कि इनके नेतृत्व में जो हमने काम किया, मुझे आनंद आया। आगे भी मुझे उम्मीद है कि ऐसी कोई अगर हमारा कार्यक्रम केंद्र से कहीं से आएगा तो हम इस सिन्नर में करेंगे। जय हिंद, जय हमारा।